जनाचे, अगे जनाचे,
हा जनाजीला आणि काय झालं?
तिला का होईल हाय बेसती.
बर,
दोन दिवस मा निसता तिनं पिटले बघा.
काय घर सर्वांनी नेलं की काय?
अहो ते परवडलं, हिचे काय होईल नुसतंच वारल्या जायचं वारल्या जायचं.
मग मग आता वारीला जायचंय म्हटल्यावर चांगली गोष्ट आहे. आता जनाजीचं वय झालंय, जरा मोठ्यानं आवाज दे बघू तिला, जरा मोठ्यानं आवाज दे.
अगे जनाचे, जनाचे,
अगं ए चिंगे, काय झालं उघड टिटवी गत उघड टिव टिव करायला लागली?
काय म्हणलीस?
अच्छा टिटवी गत कशाला उघड टिव टिव करायला आज म्हटलं.
अगं तुझं आवडलं का?
माझं समधी तयार झाल्या बघ.
हा झाली म्हणतीस?
बर.
एवढं मोठं गाठलं घेणार?
अगं गाठोळ म्हणजे माझ्या नवऱ्यानं दागदागिने केलेला आहे.
अगं लय जीव वाटतं म्हाताऱ्याचा.
अगं तसं माझं म्हातारं माझ्या उतूच घालते ग.
अगं ते नको ग, हाय नो बरं ग म्हाताऱ्याला
अगं सर्दी ताप खोकला आलता, डॉक्टरांनी दिलेलं औषध घातले, झोपा म्हणून सांगितले, मी पंढरपूरला जाते.
सांगून आलीस बर.
होय
अगं मला बरं झालं की ग.
होय.
ते नव आपण दोघीच
ते का पुढे पुढे जाऊन बघूया की कोण येते काय.
मी हाक मारून जाऊ
नको थांब, कुठे तर आयाबायांच्या घरात चहा पिते बसशील. संघ संघ जाऊया आणि संघ संघ येऊया.
असं म्हणतीस?
हा चल.
मग चल बेगीन.
थांब, पीछे मुडता पीछे मुड, हागे मुडे का हागे मुड, साधारण बेशरम.
हे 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 असा आहे हा असा आहे बरं ते साधारण बेसरम म्हण.
तुला लय माहिती आहे रे.
शाळेजवळ माझं घर आहे, मी ऐकतोय की सर सांगत्याला.
काय काय सांगत्यात
साधारण बेसरम असा आहे ते.
मग कसं आहे?
सावधान विश्राम का साधारण बेसरम?
काय म्हणला सांग?
सावधान विश्राम आहे ते.
सावधान विश्राम आहे.
आणि ते पहिलं काय म्हणालास?
ते पहिलं ते हागे मुडे का हागे मुड पिछे मुडे
ए आज्ञे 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 नव आज्ञे मोड आज्ञे हा आज्ञे आज्ञे मोड हा
आगे होई ते. मला काय माहित, मी असं लांब जायचो रे, त्यामुळे आगे म्हणते का हागे म्हणते काय कळणार.
हा
अरे मास्तर काय पोरासनी दमवा लागल्यात.
काय डबरं काढायला लावते काय?
अरे डबर काढलेलं बरं, पोरासनी असं गोळा केल्यात, एका लाईनीत उभा केल्यात आणि त्यांच्याकडनं ते एक दोन तीन चार चार म्हणल्या जे बारक्या पोरग्यान ढेंगत मुंडकं घातलं, आठ म्हणलं तरी निघाला.
मग हा. हा. मग रे
मग काय जाता जाता नुसतं असं केलं निघाले की.
हे तुझा पायाचा गुण जाय तर एक नंबर.
अरे पायाळूच आहे मी.
हा हा
अरे ते ना तू इथं किती वाजल्यापासून आहेस?
का
अरे माझा जोरदार झिपऱ्या यायचा होता, कुठं अजून बसला तुला दिसा नाही?
काय आम्हाला कुठे दिसलं नाही बाबा. हे, हे.
मुहूर्ताच्या टायमाला काहीतरी घाणा करते. हा थांब, त्याला हाक मारून बघ.
बर बर.
अ झिपऱ्या झिपऱ्या अ, झिपऱ्या.
कसा आहे?
कळपातलं बकरं चुकल्यावर कसं उड्या मारीत येते.
कळपातलं बकरं मध्ये रे, याला फॅशन म्हणतात, फॅशन.
कसली मर्दा फॅशन केली आज हा, कसलं जाळकान वाढवले हे.
ए जाळका नव ते काय केसाची स्टाईल आहे, स्टाईल.
अरे करवंदीची जाळी ह्याच्यापेक्षा सुटसुटीत असते मर्दा.
तुला करवांची जाळी दिसते बरी ती.
तर काय रे हा
केस कसे स्टाईल आहे.
हा काय आदिवासी त्याला लावलंयस काय?
ए आदिवासी त्यात नव पाच हजारचा शॅम्पू लागतोय वर्षाला, याला मॉलिश कराय मॉलिश.
हा एवढी केस आहेत म्हणल्या वा भरलेले असतील.
एक ऊ मिळणार नाही तुला औषधाला सुद्धा.
खरंच काय काय तर म्हणा हा झिपऱ्या, तुझ्या ह्या केसांच्याकडे बघितल्या मला एक स्वतःचा बिझनेस चालू करावासा वाटतोय.
माझ्या केसावर तू बिझनेस कसला बिझनेस करणार आहेस रे?
चार हजार रुपये किलो केस घेणार केस.
त्याच्यासाठी वाढवल्यात होय रे एवढी केस ही.
अरे एकांद्र भांड देतो त्यावर.
ए आता ठेव तिकडे तुलाच.
अरे मग कुकर देतो.
ए बाबा कुकर बी तुला नकला.
अरे बस की शिट्या वाजित करत.
नको नको, तूच वाजव तूच वाजव, मला केस काय हलवायचे नाही.
होय, नको नको. बरं होताच कुठं रे तू?
अरे वांग्याची झाडं लावल्यात शंभरभर, तिला पाणी घालायला नको होय का? हा
वांगे खाऊन कसा वांग्यागत झालाय बघा.
मग घरचं बी आहे ते.
हे घरचं बी हाय, एकांद्र मिरगाला ठेव बी.
ए बाबा आम्ही जुनं बी वापरीत नाही, नवीन बी आणून वापरतो माहित आहे.
होय, बरोबर आहे खरं, तेवढं कुचका आहेस तू, कशाला स्वतः बी वापरत येशील सांगते बरं. हा अरे एक गुड न्यूज आहे.
कसली?
Good news, good news,
अरे वय करा, कसली गुड न्यूज हाय?
good news.
ए इथं पोटाव कसले रे गुड न्यूज तुझी?
हे जे गुड न्यूज नव्हे.
मा
अरे आपण पंढरपूरला जायचं हाय.
हा आता पंढरपूरला काय फुकट जायचं वेग? आपल्याकडे नाही पैसे अडक्याचा पत्ता आणि म्हणून पंढरपूरला जाऊया कशा?
पंढरपूरला जायला पैसे लागतात कुठल्या शाण्याने सांगितले तुला?
आणि तुला कुठल्या शाण्याने सांगितलंय पंढरपूरला फुकट जाया होते म्हणून?
अरे ह्यो भादर तुला फुकट नेतो.
फुकट कसं ते सांग बघू,
हा अरे पंढरपूरला जायचं असल्या माणसाजवळ काय पाहिजे?
काय पाहिजे?
डोक्यालिटी पाहिजे, डोक्यालिटी.
डोक्यात ते वापरून पंढरपूरला जाया होते, सांग बघू कसं काय करायचं?
हा सांगतो की पंढरपूरला जायचं असल्यावर काय करायचं? सकाळच्या पारी लवकर उठायचं, स्वच्छ पाण्यात स्वच्छ आंघोळ करायची, पांढरी वस्त्रे परिधान करायची, वर गांधी टोपी घालायची खरं वरचं बटन जरासं आवळून घालायचं.
बर, हा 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 बर, हे वरच पटार का रे आवळायचं?
अरे आपल्या गळ्यात काय माळा आहे का? माळा हाय का नाही ते कळू द्यायचं नाही.
हा बरोबर आहे.
खरं एक लक्षात ठेवायचं, अष्टगंधाने बुक्का लावायला विसरायचं नाही.
काय रे? बरोबर.
कारण ह्यो अष्टगंधाने बुक्का बघितला की समोरनं दिंडी येते लगेच म्हणतीया.
या या रामकृष्ण हरी माऊली.
हा रामकृष्ण हरी म्हटलं की त्या दिंडीत घुसायचंय, त्यांच्या बरोबर इटाळ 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 करीत जायचं, सगळं फुकट मिळतंय.
बेस्ट आयडिया आहे बघ.
अरे ह्या गावात काय आहे सांग आता.
आता ह्या गावात काय बी राहिलेलं नाही.
अरे पहिले काय दिवस होते, गेले ते दिवस राहिले फक्त आठवणी. अरे आपला दरारा काय होता, गलीन नुसतं निघालं की नुसतं अशी दार गपागप लावून घ्यायची, का तर दारातलं काहीतरी उचलून नेतील म्हणून.
होय.
एवढ्या चोऱ्या आपण करत आहोत. अरे काय काय चोऱ्या केल्या, कुणाची अंडी चोरली, कुणाच्या कोंबड्या चोरल्या.
कुणाची रेडका पळवली त्यात फंटनच होता हो का?
अरे त्या रेडकाने तरी दंबिवलं, तीनशे रुपयाच्या वर तर नाही. अरे परवा एक भावकीतलं रेडको अंगलटच आले.
काय केलं?
अरे ती शेजारची काकू दंगा करत आली, मला म्हणली औंढा आमच्या गोट्यात रेडा जन्माला आला, हे जा एवढा बाजार कर.
हा.
मला एक लोकांनी विचारायचं आहे, तुम्हाला घराला वारस पाहिजे, मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे म्हणतासा, रेडा का नको का तुम्हाला? हा ती काकू दंगा करत आली, हे जा एवढा बाजार कर. मी तरी कशाला लांबड लावू, तीनशे रुपये मिळतात म्हणून ते रेडकू घेतला आणि कोकणात ऐकलं.
बर, काय झालं?
खरं बैदा अशी झाली, धाराच्या टायमिंगला जो भोंगा झाला, मशीन एवढा टाळा पगळला.
हा, मग काय केलंस रे?
आता रेडकाशिवाय म्हस धार देत नव्हती.
बरोबर.
ती काकू दंगा करत आली, मला म्हणली माझा रेडकू आताच्या आता दे. आता कोकणात इकलेलं रेडकू हिला कुठला आणून देऊ, म्हणून मी एक आयडियाच केली.
काय केलंस?
अंगाव घोंगडं घेतला आणि म्हशीच्या पुढ्यात जाऊन बसलो.
मशीन पाण्यावर घातला होय रे?
पाण्या वाटला, मला चाटल चाटल तसं तीन लिटर पित्याली चार लिटर पिळा लागल्या. आता ती काकू म्हणते तुला दिवसाला पाचशे रुपये हजरी देतो, खरं गोट्यात येऊन बस. म्हणलं नाही बाई, एका बाजूचं चाटून कानकुट काढलेलं, दुसऱ्या बाजूचं कुठं घालतीस. आता ह्या चोऱ्या बंद. आता एकदम मोठा डल्ला टाकायचा झाला तर पंढरपूर गाठाय पाहिजे गाड्या.
होय रे, पंढरपूरमध्ये मोठा डल्ला टाका येतोय.
हा अरे मी दुम काढलाय.
काय रे?
ती शेजारची जनाची आहे की नाही, हा हा माळावरची, ती पंढरपूरला निघाल्या.
हा माळावरची माळावरची हा हा हा. मग
आणि एवढंच नाही तर घरातलं होतं नव्हतं तेवढं दागिनं गटाळ्यात बांधून घेतलं आणि ती गटाळ घेऊन निघाल्या.
अरे मग बेस्ट आहे की आपल्यासाठी ते.
आपण काय करायचं, जनाजी ज्या दिंडीत हाय त्या दिंडीत घुसायचं, त्या लोकांचा विश्वास संपादन करायचा, सगळी झोपलेली बघायची आणि जनाजीचं दागिनं पळवायचं.
काय करूया? बर, हा बेस्ट आयडिया आहे बघ, बेस्ट आयडिया, एक नंबर.
आयडिया आहे ना चांगली, तयारी करूया, चल जायची.
ए चल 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 चल.